1, 2, 3, 4.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
So झटपट ब्लॉग स्टार्ट करायचं कारण असं की दादाचं लग्न जमलंय, तुम्हाला माहिती आहे. दादाच्या सोबतच, सोबत नाही, दादाच्या नंतर अजून एक लग्न जमलं आहे, अजून दोन लग्न जमलेत ॲक्च्युली. आमच्या रोशनचं, म्हणजे माझ्या काकांच्या मुलाचं, त्याचं पण लग्न जमलं आहे. तर त्याचंच आम्ही आज एक छोटासा प्रोग्राम आहे की मुलीकडे जातात, जसं टिळा लावायला आम्ही गेलेलो फाल्गुनीच्या इकडे, तर तसा एक प्रोग्राम आज आहे.
तिळा लावायला.
आणि या क्लिपमध्येच मी तुम्हाला अजून एक लग्न जमलं आमच्या दुसऱ्या काकांच्या मुलाचं, मयूरचं, त्याचं पण मी तुम्हाला एक छोटंसं एक तेव्हा ॲक्च्युली व्लॉग नाही शूट केला, कारण की तेव्हा फक्त आम्ही पप्पा काका वगैरे गेलेले, कोणी लेडीज नव्हते त्यामुळे. पण मी छोटासा एक इंट्रो म्हणून एक व्लॉग शूट केला आहे त्यांचा. सो आता चला, ती पण मी क्लिप तुम्हाला एंडला दाखवेल, मयूरची पण. पण ही तर हा व्लॉग तर आम्ही आता स्टार्ट करतोय. बाबू हाय कर, आई हाय कर. सो आता सगळे येतात आमच्या मागे. मी गाडी पुढे आणली आणि ब्लॉग शूट करण्यासाठी थांबवली पण आहे इकडे मध्येच रोडमध्ये, आणि बाकीचे सगळे मागे आहेत. तर तुम्हाला सगळे कोण कोण आलेत, किती लोक आलेत ते पण दाखवेल मी तुम्हाला. तोपर्यंत आमच्याबरोबर असेच कनेक्ट राहा, स्टे ट्यून. सो नवरदेव रेडी,
आणखी दुसरं काही बोलू नको.
दोन नवरदेव एका फ्रेममध्ये, तिसरा नवरदेव कुठे आहे?
तिसरा नवरदेव आता तयारी करा चालू.
सो अजून एक लाईट इकडे जरा जोरात दिसायला पाहिजे ना मी. सो अजून एक बकरा हलाल झालेला आहे आमच्यातला एक दादा, मागच्या वर्षी मी, हा आणि मयूर. मयूरची क्लिप लास्टला दाखवेल. सो दिल की धडकन बढ़ रही है, टेन्शन मत ले, होता है सबके साथ होता है. आणि सगळ्या लेडीज मागे आहेत, तर तुम्हाला त्यांचं पण शूट फाल्गुनी I guess करत असेल, माहीत नाही, पण बघायची हालत. कसं वाटतं तुला फील?
चल, चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय का? <laughs> घाबरलाय पण ठीक आहे, येऊ दे. आता सगळ्यांचं मी तुम्हाला एक दाखवतो काय काय कोण कोण आले. सो इकडे थोडीशी मेकअप राहिलेली बाकी, ती चालू आहे. सत्ताय झाली ना रेडी, जायचं का आता?
चला ओके.
हा ओके चला. अजून बाकीचे, बाकीचे कुठे आहेत अजून?
तेच ना, अजून नाही आले. आले बाई, गाडी आमच्या गाडी पण आले. हो.
पप्पानी उद्या दादा आधीच जाऊन सगळे <laughs> रेडी झालेले आहेत.
आज इथे गुळ खाण्याचा कार्यक्रम सादर होत आहे आणि हीच आपली राखून ठेवा आपली भारतीय संस्कृती. आता कार्यक्रमाची वेळ झालेली आहे, तरी सुद्धा मुलीला आई वडिलांचं दर्शन घेऊन स्टेजवर यायचंय.
नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः. पण स्वस्ति नो रुद्रसर्वा स्वस्ति नो श्वेदा स्वस्ति नो शकर्मा. ही समय भेटवा जरा. स्वस्ति नो शकर्माः श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता मातृपितृदेवता नमः. सर्वे ब्राह्मणभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखं च कपिलवजन लंबोदर विघ्नविनाशनाय धूम्रकेतु गणाध्यक्ष भारचन्द्रगजानाः द्वादश प्रवेशं निर्विघ्नं संग्रामे संगणेव विघ्नदशाञ्जते शुक्लांबरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं ध्यायति शान्तं प्रसन्नं शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण सर्वदा. फक्त दोन करायला पाहिजे सध्या, दोन नंतर पाहता तुम्ही. आता येते मी सांगतो ते सोडून द्या, मी तुम्हाला सांगतो काय करायचं. आता पहिले साडीला 5 फुट लावा हळदी कुंकवाची. गंधद्वारा अनुरादर्श सप्तेती चिरंजीव हरिराम सौभाग्य द्रव्याणी. हळद कुंकवाची 5 फुट लावा. स्वस्ति नो रुद्रसर्वा स्वस्ति नो श्वेताः स्वस्ति नो शर्मा. वस्त्रपूजनम अहं करिष्ये. थोडी तांदूळ टाकून द्यायच्या अक्षता तांदूल्यम समर्पयामी. आता तुम्ही दोघींनी एकमेक कुंकू लावा. मी सांगतो काय करायचं. दोघींनी कुंकू लावा एकमेकीच्या. गंधद्वारानुरादर्श हरिराम सौभाग्य द्रव्याणी श्रीखंडम चंद्रम गंधाट्यशूलनाथे. स्वस्ति नो रुद्रस्र्वा स्वस्ति नो शकर्माः स्वस्ति नो शुरुषा. अखंड आशीर्वादा सफला सिद्धी. आता साडी उचला दोघींनी, दोघींनी साडी उचला, हात लावा. 3 वेळा मागपुढं करा. यावरून शृंगार काश्मार्गे तपदिनी भास्कर लोकपाला तावत रंबुत्र पौत्रादी जीवशंभो प्रसादा. सोडून द्या इकडे. माहिती तू घ्यायची आणि करवलीकडे द्यायची इकडे. पहिले मोठीचे पाय पडायचं, नंतर छोटे पाय पडायचं. पाय पडल्यावर तांदूळ डोक्याला टाकायचे. अखंड आशीर्वादार्थ सफलात सिद्धी. तांदूळ टाकायचे. हा, अखंड आशीर्वादा सफला सिद्धी. आता नाम प्रचोद, वडिलांचं नाव काय? भाऊनाम प्रचोद, आडनाव दुर्गेनाम प्रचोदयात, कसं गोत्र प्रचोदयात. ब्रह्मभूरस्रव पाणी सोडून द्या. या सुपारीला हळद कुंकू आहेत. गंधद्वारानुरादर्श हरिद्राम सौभा सुपारीला पहिले हरिद्राम सौभाग्य द्रव्याणी श्रीखंडम चंद्रम गंधाढ्य शिवनार्थे. आता तांदूळ घ्या, हात जोडा. नमस्कार करो मी कलमे सर्वाणी श्रुणायका इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता सनदेवता वासुदेवता मातृदेवता बिन्महा सर्वे ब्राह्मणभ्यो नमः. थांब, उभी राहा तुम्ही, उभे राहा. कुंकू लावा मुलीच्या, कुंकू लावा तुमच्या होणाऱ्या सुनेच्या. ते पेढ्या भाऊ इकडे दे जरा. तुम्ही तांदूळ टाका डोक्यावरती. अखंड आशीर्वादार सफला सिद्धी. आता हातावरती पेढा त्यांच्या द्यायचा, हातावर पेढा द्यायचा, हातावर पेढा घ्या. तुम्ही आता पैसे करून द्या मुलीच्या हातात. हा नंतर पेढा खा, तसं पेढा खाऊ देणार आम्ही. हा बरोबर आहे. आता तुम्ही लाडू तुमच्यावर बसा. मग तुम्हाला आता पेढे घ्यायची वाटायला सुरुवात केली चालेल. हां, गुळ आणि बरं हरकत नाही, गुळ साखर
थांब बाजूला, मागे मागे.
बोलायचं का? बोला चला. लावा. हो हो, टिळा लावला ना. लाव. या आणि पॅन्ट दोन्ही. चला या बरं, या या इकडे, काय हरकत नाही. बसा इकडे बसा आरामशीर, काय टेन्शन नाही. ही टोपी घाला शिल्याबद्दल मागे आणि हातात धरून ठेवा. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता मातृदेवता महा सर्वे पेदे ब्राह्मण भिन्न महा श्रीमद्भूत महापुरुषस्य विष्णुराज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय प्रादे श्री श्वे द्वारकल्पे वही वैसुंदरे कलियुगली प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूरसम ममात्मश्रुती प्रणोत फलप्राप्तिमागम सौडंबनाम सह परिवारण शैमस्थैर्य आयुरारोग्य सकल पीडा परिहारात मला विवाहकृत्य पूजन महम करिष्ये. पाणी सोडून द्यायचा. एकदंताय विघ्नय वक्रतुंडाय तन्नो शंभो प्रचोदयात. आता आता तांदूळ घ्या, हात जोडा. नमस्कार करोमी. घरच्या देवाचं नाव गणपती करा. एकदंताय विघ्नय वक्रतुंडाय तन्नो शंभो प्रचोदयात. तांदूळ सुपारी टाकून द्या. आसनात स्वस्ति नो तिकडे स्वस्ति नो सर्वा स्वस्ति नो श्वेता स्वस्ति नो विश्वकर्माः. अखंड आशीर्वादात सफला सिद्धी. मध्ये धरून ठेवा दोघांच्या. जरा फोटो घ्या इकडनं.
अखंड आशीर्वादार्थ सफल गंधद्वारानुराधर्षरिराम सौभाग्यद्रव्याणि श्रीखंडम चंद्रम गंधाढ्यशिर्वनाथे. ती टोपली इकडे माझ्याकडे द्या, टोपली माझ्याकडे द्या ती. नाही नवऱ्याला द्यायला सांगतो असं आहे ते. त्या इकडे हळद कुंकू लावलं का? अरे नवरदेवाला देऊ दे बाबा टोपली नवरीच्या हातामध्ये. आता करोली घ्यायचा बाई, तू घे आणि करोलीकडे आता टाळायचं सगळ्यांनी. ते फुकट देवाचं नाही, बरोबर की नाही हो? आता नवऱ्या नवरी पेढा भरत आहे, अजून खायचं आहे. आता नवरी नवऱ्या पाय पडायचा आहे, नवरीने नवऱ्याच्या पाय पडायचा.
हे पेढा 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 नाही ना.
पाय पडल्यानंतर मोठी नोट काढून हातात द्यायची.
अरे आशीर्वाद तुझं.
ऐकलं का? मोठी नोट काढून हातात द्या.
नको नको राहू दे. अरे खा पूर्ण.
आत येऊन पैसे सांभाळायला द्यायचे. हा पैसे द्या मग जा, असं बोलतो मी. <laughs>
थांबा, पैसे देणं बाकी आहे.
अरे नवरी मुलीच्या भावाला बोलवा इकडे लवकर.
मिथिला नगरी जनक दरबार सीता स्वयंवर झालं, त्यावेळेला 33 कोटी देव आले होते. त्यामध्ये रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा, इंद्राच्या अप्सरा, ऋषीमुनी, गण, गंधर्व, देव आणि देवांगना असा परिवार जमला होता. आणि तोच परिवार आज या पाली नगरीमध्ये मानव रूपाने अवतरित झालेला आहे. त्यासाठी सर्व देवतांना आवाहन करतो, हा कपिलाषष्ठी योग आला जुळवणी, हा कपिलाषष्ठी योग आला जुळवणी, सर्व देवतांनी यावे या मंगल भुवनी आणि वधूवरा शुभाशीर्वाद द्यावेत. हीच खरी श्रीराम पर्वणी, श्रीराम पर्वणी, श्रीराम पर्वणी. मंडळी, वरमाला घेऊन जानकी उभी स्टेज मंदिरी, वरमाला घेऊन जानकी उभी स्टेज मंदिरी, रघुपती श्रीराम उभासे स्वयंवरा भीतरी. दशरथ नंदन बाळ, दशरथ नंदन बाळ येत्या शुभमुहूर्तावर जागृती माळ तयाशी घाल, जागृती माळ तयाशी घाल. आजपासून सुरू होत असे तुमच्या उज्ज्वल भविष्याची वाटचाल. कौशल्यानंदन श्रीराम करील तुझा प्रती पाळ जानकी माळ तयाशी घाल, जागृती माळ तयाशी घाल. मंडळी, चंदनापरी देह झिजवला त्या साधू संतांनी. शुभवारी आपतेष्ट ज्ञानवंत विचारवंत मंडळी जमली सारी. वायू, चंद्र, सूर्य, अग्नी, ब्राह्मण या 5 देवतांच्या साक्षीने हा सोहळा संपन्न होत आहे. हे नमो भगवती आदिमाया शक्तेश्वरी, नमो ब्रह्मांड जननी सती गायत्री मातेश्वरी, नमो ब्रह्मांड नायक हे भगवती नंदन शंभो श्रीहरी, बहुदोष निवारी, बहुदोष निवारी, बहुदोष निवारी, यशस्वी भव, शुभम भवतु.
कसा वाटला हे? कसा वाटला प्रोग्राम?
असं ते वेगळं वाटलं थोडं. टोपी काढू का?
एक बकरा हलाल झालेला आहे आता आमच्यातला.
जरा ते वेगळंच नवीनच वाटलं काहीतरी.
कसा वाटला? नवीन काय नवीन वाटलं काहीतरी.
सांगितलं नव्हतं, अचानक काही भटजी, हा हा भटजी वगैरे
हा प्रोग्राम चालू केला भटजींनी. ऍक्च्युली भटजी थोडेसे ऍडव्हान्स असल्यामुळे हा प्रोग्राम चालू झालाय. आणि टोपी राहू दे, चांगली वाटते टोपी. सो याचा तर आता झालायच, पण मयूरचा एवढा मोठा फंक्शन नाही झाला. मोठा म्हणजे यांच्या साईडला ती एक प्रथा आहे आणि ही एक गोल द्यायची प्रथा आहे.
सोऱ्यांनी इकडे लग्न मांडण्यासाठी दोन्ही सोऱ्यांनी स्टेजवरती या लवकर.
गोळ खाल्लेला आहे आता रोशनचा, असं आमच्यात बोलतात. गोळ खाल्ला ना आपल्यात बोलतात.
गुल खाल्लं आणि हे सगळं अचानक झालं. एवढी मंडळी माहिती नव्हतं, भटजी वगैरे मोठा एवढा.
नको बाळा मला. आणि हे छोटेसे छोटे छोटे रोशनचे कोण आहे? तू कोण आहे? अश्विन आहे तू. तर रोशनचं असंच जमलं आणि झटपट सगळ्या तयारी झाली आहे. आणि मयूरचं झालं, पण मयूरचं छोटंसं एकच फक्त मला थोडं 1-2 मिनिटाचं शूट आहे, ते मी शेवटला टाकेल. आणि लवकरच आमच्या घरात 3-3 लग्न आणि पटापट लागोपाठ आहेत, तुम्हाला लवकरच कळेल. दादाचं जसं लग्न होईल त्याच्यानंतर 2 लग्न आहेत. सो तुम्ही असेच आमच्या ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला कळेल की काय धमाल करतो आम्ही लग्नामध्ये. So stay tuned. Welcome to Durge family वहिनी. सो आम्ही आता 8 जण जमलेलो तिकडे आणि आता यांच्याबरोबर फोटो काढणार आहोत.
याचा पण जमलं. याचा तुम्हाला शेवटच्या ब्लॉगच्या शेवटला 2 मिनिटाची एक क्लिप दिसेल, ती याची आहे. हे दोघांचं झालेलं आहे, संपलेला आहे कारभार. याचं तुझं नाही, याचं झालं, याचं झालं, सॉरी, याचं झालं, याचं झालं. आणि हा अजून एक मेंबर बाकी आहे आणि हा एक आमचा मेंबर बाकी आहे. सो आमच्या 8 जणांमधले आता हे 2च बाकी राहिलेत. सो आमच्या लग्नाचा एक्सपिरियन्स घ्या आणि लग्न करा.
शाकाहारी जेवणाची व्यवस्था मंदिरामध्ये केलेली आहे.
आणि हा आमचा सगळ्यात मोठा, तुला तर ओळखतात सगळे.
शाकाहारी जेवणाची व्यवस्था मंदिरामध्ये केलेली आहे.
सो यांना दोघांना सांगितलंय की तुम्हीच दोघे राहिलेत आता फक्त. तयारीला लागा तुम्ही पण.
त्याच्यानंतर हा 2 नंबर
माहिती नाही का? 0.5 कर, 0.5 कर.
आम्ही दादाच बोलतो.
इंट्रोडक्शन चाललंय.
ओके, हा 3 नंबर.
आवाज नाही येत.
3 नंबर म्हणजे काय?
नाही नाही.
3 नंबर म्हणजे
3 नंबर मी याला भाई बोलतो, बाकी पण दादा बोलतो. कुणाल नाव याचं. हा माझ्यापेक्षा छोटा आहे, 3 महिने.
हे सांगायची गरज नाही. 3 महिने छोटे, हे सांगायची गरज नाही.
याचं नाव अभि आहे. हा मयूर, हा विशाल आणि तो वैभव.
आणि आम्हाला ओळख, आम्हाला ओळख.
Jagruti
काय काय
बायको वैभव.
ओळख ओळख ओळख.
सगळ्यात मोठी
हा
दादाची बायको.
बाईक.
सेकंड नंबर
स्वाती वहिनी, स्वाती वहिनी,
दादाची बायको. प्लस सेकंड थर्ड नंबर आहे ना, त्याचं जमलंय आता 21 तारखेला आहे. प्लस मी फोर्थ आहे
हे तुम्ही फोर्थ का सांगतो? 3 महिनेच मोठा आहे.
आणि ही याची बायको. प्लस त्याचं पण जमलंय आता मयूरचं, त्याची 7 तारीख आहे. आणि
आता या दोघांची तयारी आम्हाला करायची फक्त.
आम्ही लेट.
ही आमच्या सगळ्यात छोटी
आमच्या सगळ्यात छोटी चिऊताई आहे आणि आमची ज्योत्ताई आहे आणि स्वत्ताई.
एक नंबर, एक नंबर
या आमच्या ज्योत्ताई आणि स्वत्ताई दोघी.
एक नंबर आमची मोठी ताई, 2 नंबर, त्यानंतर 5 नंबर, 5 नंबर. राहिल्यात का आणखी कोण बाकी?
सो ऑलमोस्ट जे टिळाचे रिच्युअल्स आहेत ते झालेत.
जोरात
मस्त आम्ही जेवलो पण
जेवलो मेन chicken.
आणि आता निघालो. So end for this day, म्हणजे end of the day.
End of the day. आता चाललोय गावात आम्ही, तरी पण अजून आम्ही इकडून आता घरी नाही चाललोय.
सो आमचा I think April May full लग्न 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 ह्याच्यात जाणार आहे.
तुम्ही फक्त आता फक्त ब्लॉग बघत राहा, ब्लॉग बघत राहा फक्त तुम्ही.
वेडिंग व्लॉग्सच बघणार आहेत <laughs> because दादाचं पहिले आहे, नंतर
की सगळ्यात जास्त मी खुश कशाला माहिती आहे तुम्हाला, मी सांगतो, सॉरी टू इंटरप्ट, पण मी सगळ्यात जास्त खुश झाला आहे की आम्हाला 3 लग्न आता घरात, 3 लग्नांना आमच्याकडे 6, 7, 9 कपडे आमच्याकडे नवीन, कारण की आमच्यात रिपीट करायची आमच्यात रिच्युअल्स नाही आहे.
ए गप रे.
असं काही नाही, रिपीट होणार आहेत. सो तुम्हाला रिपीट क्लोथ्स पण दिसतील, नवीन पण दिसतील.
माझे ना दिसणार, हिचे दिसतील, माहित नाही. सो आता आमच्यासोबत तुम्ही चला गावातच आजीला भेटा, आजी बरोबर थोड्याशा आपण गप्पा टप्पा मारूया आणि मग असेच ब्लॉग बघूया. तुम्ही अजून पण ब्लॉग आहेत कंटिन्युअस, तुम्ही बघत राहा.
येस, सो पहिले आहे दादाचं लग्न, नंतर मयूर भाऊजींचं लग्न and then we are going to end with Roshan भाऊजींचं लग्न.
येस, तीन तीन लग्न आणि एवढं आमच्या इथे आता मजा येणार आहे फंक्शनला, कारण की आमच्या घरात एवढी पब्लिक आहे की आणि सगळे एकत्र असते पब्लिक, तर तुम्हाला खूप आवडले.
सो 3 सुना एकत्र येणार. वी आर ऑलरेडी 3, 3 अजून आणि अजून 2 राहतील. सो त्यांना टाइम आहे.
येस,
टोटल आम्ही 8. सो हे 8 भाऊ आहेत आणि 5 बहिणी आहेत. त्यातून 4 जणांचे लग्न झालेले आहेत, 3 झालेले आहेत.
दोघे जण बाकी आहेत अजून,
सो बेसिकली तसं बघायला गेलो तर माझा नंबर 5वा असायला पाहिजे होता, बट then <laughs> सो दादाचं पहिले, then Roshan भाऊजींचा, नंतर आमचा नंबर येतो, पण आमचा आधी झालंय.
पण आम्हाला जास्त घाई आहे त्यामुळे लवकर झालेलं आहे. पण मी दोघांच्या आधी उडी मारली आणि लग्न केलंय.
येस,
सो चला आमच्या बरोबर असेच कनेक्ट राहा. आणि एक बकरा हलाल इसी दौरान
500 घेणार होतो.
तुमची एक मिनिट, चल आता गप, तुझं काम झालं. काय प्रतिक्रिया आहे तुमची? नवीन जाव येणार तुमची आता,
हो, आम्ही खूप खुश आहोत आणि खूप सुंदर सुंदर
म्हणजे असं सुंदर काय जाव.
आशीर्वाद तर ना ग माणूस, त्याने आशीर्वाद पण
जाऊ.
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
नाही दिला.
अरे गप.
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
मस्त, छान, सुंदर आहे जागृती.
तुझी
सुंदर.
त्यातला नको.
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
मला खूप आवडतं.
बाबा, तुझी काय प्रतिक्रिया आहे?
मस्त आहे, छान आहे. आम्ही वेटच करतो welcome करायला सगळ्यांना.
जाऊ बाई.
3-3 येणार आहेत जसं मगाशी आम्ही बोललो. सो
स्वतः आहे.
काय होतं, खूपच छान, एक नंबर.
तुझं काय म्हणणं आहे?
सुंदर.
सुंदर,
सुंदर आहे का?
एक नंबर.
अति सुंदर.
रोशन यांनी सगळ्यांनी सुंदरतेचा दिला एक दिलाय.
हे मग बरोबर आहे, चटणाला पण सुंदर. आता तर लयच भारी दिसते.
चेतनाची पण इकडे तारीफ चालली आहे. त्याला माझ्या बायकोची कोण करते का नाही, मी करतो का?
तुझी बायको तर एक नंबर आहे.
तुझी सून येणार आहे आता, तुझी काय प्रतिक्रिया आहे? ए लाजला बघ पोरगा, काय प्रतिक्रिया आहे? कशी वाटली?
छान.
छान, सगळ्यांनी छान सुंदर अशा हे दिल्यात. आणि तुझं काय म्हणणं आहे? तुझं आता लग्न होणार आहे, तुझं काय म्हणणं आहे?
चांगलं आहे. एक मिनिट हा, जरा मी जर दोन शब्द जरा थांबव, मी जरा एक मिनिट थांब.
तुझ्या अजून?
माहिती आहे.
हा?
अरे बस आहे.
आता मला आजीने बसवलं कशाला काय माहित नाही. काय काय विषय?
आपलं हेच
फोटो काढायचे आता.
हा काढलाय. आता नवीन अजून एक काढू आपण.
फोटो वयाचे 104 वर्ष झाली, 102 वर्ष, तरी अजून फोटो काढायचे सगळ्या फॅमिली सोबत. आता या तिघांचे लग्न झाले ना का काढू मोठा फोटो एक स्टेजवर.
रोशनच्या स्टेजवर काढू.
हा जमेल ना? जमेल ना?
ठीक आहे.